गेल्या कित्येक दिवसांपासून वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीच्या बैठका सुरू होत्या. आता ही आघाडी होते की नाही होत या संदर्भात महाराष्ट्रातील मतदारांच्या मनात अनेक संभ्रम तयार होत होते. लागलीच गेल्या 2-3 दिवसांपूर्वी प्रकाश आंबेडकर यांनी 26 तारखेला आपली भूमिका जाहीर करणार असल्याचे सांगितलं होतं. तेव्हापासून प्रत्येकाच्या मनात 26 तारखेला वंचित काय भूमिका घेणार आणि महाविकास आघाडीची काय भूमिका राहणार या संदर्भात प्रश्न होते. अखेर व्हिडिओच्या माध्यमातून प्रकाश आंबेडकरांनी आपली भूमिका जाहीर केली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेली चळवळ कुठेतरी संपता कामा नये, लाचारी करायची वेळ येऊ नये अशा काही भूमिका त्यांनी घेतल्या. अर्थातच काही गोष्टी बोलता येत नाही असं वाक्य वापरून त्यांनी अनेक प्रश्नचिन्हही निर्माण केली. पण शेवटी प्रश्न उरतो की वंचित बहुजन आघाडीने वेगळी होण्याची जी भूमिका घेतल्याचं दिसतंय यामध्ये खरंच प्रकाश आंबेडकर चुकीचे ठरतायत का? याच प्रश्नाचे उत्तर शोधण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करूया. नमस्कार, मी आदिती खडकीकर आणि तुम्ही बघतायत Maharashtra Bhumi. गेल्या काही दिवसांपासून वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीच्या बैठका चालू होत्या. यामध्ये 2019 मध्ये जे चित्र निर्माण झालं होतं, अर्थात तेव्हा वंचित सोबत MIM होती. वंचित बहुजन आघाडीच्या पारड्यात लाखोंच्या घरात मतं आली होती आणि अनेक ठिकाणी महाविकास आघाडीला त्याचा फटका बसला होता असं बोललं गेलं. आता तीच वेळ पुन्हा 2024च्या लोकसभा या निवडणुकांमध्ये निर्माण होऊ नये याची खबरदारी आघाडीतले प्रत्येक पक्ष घेत होते. परंतु ज्या पद्धतीने जागांसाठी रस्सीखेच चालू होती ते पाहता कुठेतरी या संदर्भात शाश्वती पाहायला मिळत नव्हती. मध्यंतरी प्रकाश आंबेडकर यांनी वक्तव्य केलं होतं की काँग्रेस आणि शिवसेनामध्ये जागा वाटपाचा तिढा सुरू आहे, त्यांच्यातला तिढा संपला तेव्हा आम्ही त्यांना आमची भूमिका सांगू, जर त्यांचाच तिढा संपत नसेल तर आम्ही बोलून काय उपयोग, अशी भूमिका त्यांनी मांडली होती. तर दुसरीकडे संजय राऊत वारंवार प्रकाश आंबेडकर सोबतच आहेत आणि त्यांना 4 जागा देण्याचा आम्ही प्रस्ताव दिला आहे अशी ही भूमिका मांडली होती. या अगोदरच एक भूमिका प्रकाश आंबेडकरांची या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की त्यांनी शिवसेना आणि शरद पवार गट यांना एका पत्राची मागणी केली होती. यामध्ये त्यांचं म्हणणं होतं की आगामी काळात आम्ही भारतीय जनता पक्षासोबत जाणार नाही असं लेखी स्वरूपात द्या. आता असं लेखी स्वरूपात देण्यासाठी ठाकरे गटाने आणि शरद पवार गटाने मान्य केलं नाही असं बोललं जात होतं आणि हेच सगळ्यात मोठं कारण होतं युती बिघडण्यामागचं. कारण आज बीजेपी विरुद्ध लढायचं आणि उद्या सत्तेच्या समीकरणासाठी एकत्र यायचं असं जर पुन्हा होणार असेल तर मग वेगळं लढून काय फायदा, अशी भूमिका वंचितची आहे असं बोललं जाते. आता दुसरीकडे प्रकाश आंबेडकरांनी घेतलेली भूमिका कुठेतरी भाजप धार्जिणी आहे का असाही प्रश्न निर्माण होतोय. पण आगामी काळात छगन भुजबळांना तिकीट मिळणार नाही अशी चर्चा आहे. त्यामध्ये प्रकाश शेंडगे यांनी जाहीर केलेला ओबीसी समाजाचा पक्ष तयार होण्याची चिन्ह दिसत आहे. तर दुसरीकडे जरांगे पाटील यांनी घेतलेली बैठक असेल किंवा त्यांनी लोकसभा निवडणुकीसंदर्भात केलेलं वक्तव्य असेल, हे सगळे पाहता कदाचित प्रकाश आंबेडकर या तिन्ही ठिकाणी उत्तम नियोजन करून उमेदवार उभे करू शकतात. म्हणजे जसं काँग्रेसच्या बाबतीत त्यांनी भूमिका घेतली तीच भूमिका जरांगे पाटलाच्या बाबतीत घेतली आणि ओबीसीचा जो नवीन होणारा पक्ष आहे त्यांच्यासोबत युती करतील व समान जागा वाटपाचा फॉर्म्युला वापरतील. आता यामध्ये जर पाहिलं तर अर्थातच प्रकाश आंबेडकर यांना जास्त जागा मिळतील अशी शक्यता वर्तवली जाते. सोबतच जे राजकीय अधिकारांपासून संसदेपासून दूर राहिलेले समाज घटक आहेत त्यांना संसदेत पाठवण्याची जबाबदारी आपली आहे अशी भूमिका घेऊन छोट्या छोट्या पक्षांना, छोट्या संघटनांना एकत्र करून घेण्याची भूमिका ते घेऊ शकतात. अर्थात याचा फटका महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांनाही बसू शकतो. आता खरंच याच्या पाठीमागे दुसरा नेमका कोणता प्लॅन प्रकाश आंबेडकरांचा असू शकतो का, याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.